शेतकरी मित्रांनो, विविध शेतीविषयक माहिती आणि कृषी क्षेत्रातील घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशन बेल दाबायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, मी अमन जमीर मोहनावाले आपले सहर्ष स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मागील काही दिवसापासून संपूर्ण राज्यभर मुसळधार पावसाने हजेरी लावलेली आहे. त्यामुळे हातातोंडाशी आलेल्या पिकांचे इथं मोठ्या प्रमाणावर नुकसान पाहायला मिळत आहे. त्यामुळे ज्या शेतकरी बांधवांनी पीक विमा भरला असेल अशा शेतकरी बांधवांनी आपल्या पिकांचे नुकसान झाले असेल तर झालेल्या पीक नुकसानीची पूर्वसूचना संबंधित विमा कंपनीला बहात्तर तासांच्या आत देणे बंधनकारक आहे, तरच ते पीक विमा मिळवण्यासाठी पात्र ठरतील. आणि ज्या शेतकरी बांधवांनी आधीसुद्धा पीक विमा क्लेम केलेले असतील तर ते शेतकरी बांधवसुद्धा आपल्या झालेल्या पीक नुकसानीची पूर्वसूचना पुन्हा एकदा देऊ शकतात आणि पीक विमा क्लेम करू शकतात. तर काल रात्रीला मित्रांनो आमच्याकडे मुसळधार पाऊस झाला, त्यामुळे काढणीला आलेले सोयाबीनाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. त्यामुळे आज पुन्हा एकदा मी आमच्या पिकांचे इथं क्लेम करणार आहे. तर मित्रांनो, Crop insurance या ॲप्लिकेशनच्या मदतीनं आपल्या पिकांचा क्लेम कसा करावा याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आमच्या यूट्यूब चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच माहितीपूर्ण आणि उपयुक्त व्हिडिओज तुम्ही नेहमी पाहू शकाल. तर मित्रांनो, चला जाणून घेऊयात की कशा प्रकारे तुम्ही Crop insurance या ॲप्लिकेशनद्वारे पीक विमा क्लेम करू शकता. शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टीमुळे किंवा इतर कारणांमुळे तुमच्या पिकांचे नुकसान झाले असेल तर Crop insurance या ॲप्लिकेशनच्या मदतीनं तुम्ही पीक विमा क्लेम करू शकता. तर मित्रांनो, हे ॲप्लिकेशन आता सर्व शेतकरी बांधवांच्या ओळखीचे झाले आहे. परंतु जर तुमच्या मोबाईलमध्ये ॲप्लिकेशन इन्स्टॉल नसेल तर सर्वप्रथम गुगल प्ले स्टोअरवर जाऊन हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल करून घ्यावे. ॲप्लिकेशन इन्स्टॉल केल्यानंतर ते ओपन करावे. तर अशा प्रकारे हे ॲप्लिकेशन ओपन होईल. ओपन झाल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर इथं तुम्हाला चार पर्याय दिसेल, ज्यामध्ये शेतकरी म्हणून नोंदणी करा, त्यानंतर पॉलिसीसाठी प्रवेश करा, त्यानंतर नोंदणी खात्याशिवाय काम सुरू ठेवा आणि नंतर शेवटचा जो ऑप्शन आहे तो चेंज लँग्वेज, म्हणजे आपण हे आधी ॲप्लिकेशन इन्स्टॉल केल्यावर इंग्लिशमध्ये येत असते, तर आपण इथं चेंज लँग्वेज या पर्यायावर क्लिक करून मराठीत करून घ्यावे. तर मित्रांनो, जर आपल्याला इथं पीक विमा क्लेम करायचा असेल तर त्यासाठी नोंदणी खात्याशिवाय काम सुरू ठेवा या पर्यायावर क्लिक करावे. या पर्यायावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला दिसेल. तर इथं तुम्ही विमा पॉलिसीची सदस्थिती जाणून घेऊ शकता, विमा हप्त्याबद्दल जाणून घेऊ शकता. त्यानंतर पीक नुकसानीचा तिसरा नंबरचा ऑप्शन तुम्हाला दिलेला आहे. तर या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही तुमच्या पीक नुकसानीची पूर्वसूचना संबंधित विमा कंपनीला इथं देऊ शकता. तर त्याकरिता पीक नुकसान या पर्यायावर क्लिक करावे. इथं तुम्हाला आता दोन प्रकारचे ऑप्शन दिसतील, एक पीक नुकसानीची पूर्वसूचना, त्यानंतर पीक नुकसान सदस्थिती. तर मित्रांनो, जर तुमच्या पिकांचे नुकसान झाले असेल तर तुम्ही पीक नुकसानीची पूर्वसूचना या पर्यायावर क्लिक करून तुमच्या पिकांचे नुकसान झाले असेल तर ते पीक विमा कंपनीला कळवू शकता आणि पीक विम्यासाठी पात्र ठरू शकता.
तर मित्रांनो, इथं पीक विमा क्लेम करण्याकरिता पीक नुकसानीची पूर्वसूचना या पर्यायावर क्लिक करावे. या पर्यायावर क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला इथं तुमचा मोबाईल क्रमांक टाकावा लागणार आहे. मित्रांनो, मोबाईल क्रमांक टाकल्यानंतर तुमच्या मोबाईल क्रमांकावर एक ओ टी पी पाठवण्यात येईल. तो ओ टी पी टाकून तुम्ही इथं तुमचं पुढचं काम करू शकता. तर मित्रांनो, ओ टी पी येण्यास काही उशीर लागू शकतो, त्यामुळे थोडी प्रतीक्षा करावी. तर मित्रांनो, इथं ओ टी पी लवकरच येऊन जाईल. तुम्ही पाहू शकता आपल्याला ओ टी पी आलेला आहे शहात्तर एक्केचाळीस त्र्याऐंशी, शहात्तर एक्केचाळीस त्र्याऐंशी. ओ टी पी आल्यानंतर आपोआप अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होऊन जाईल. यामध्ये तुम्हाला आता योजनेची निवड करावी लागणार आहे. तर मित्रांनो, याकरिता सर्वप्रथम हंगाम सिलेक्ट करून घ्यावा. आता खरीप हंगाम असल्यामुळे आपण खरीप हंगाम सिलेक्ट करून घेऊयात. त्यानंतर इथं वर्ष आता आपल्याला सिलेक्ट करावे लागेल. तर चालू वर्ष आहे म्हणजे दोन हजार एकवीस इथं सिलेक्ट करावे लागेल. त्यानंतर योजना, आता आपली योजना प्रधानमंत्री फसल बीमा योजना आहे की weather based crop insurance scheme आहे ते आपल्याला इथं निवडावे लागेल. जर मित्रांनो फळपीक विमा तुमचा असेल तर तुम्ही वेदर बेस्ड Crop insurance या ॲप्लिकेशनवर जाऊन या पर्यायावर जाऊन तुमचा पीक विमा क्लेम करू शकता. आणि जर तुमचं खरीप पिके असतील तर तुम्ही प्रधानमंत्री फसल बीमा योजना या पर्यायावर क्लिक करून तुमच्या पिकांचे क्लेम करू शकता. तर इथं आपण फसल प्रधानमंत्री फसल बीमा योजना सिलेक्ट करून घेऊयात. त्यानंतर इथं आपल्याला राज्य निवडावे लागेल. आता आपलं राज्य महाराष्ट्र आहे ते आपण निवडलं. तर मित्रांनो, इथं खरीप दोन हजार एकवीस प्रधानमंत्री फसल बीमा योजना आणि महाराष्ट्र हे पर्याय निवडल्यानंतर निवडा या पर्यायावर क्लिक करावे. त्यानंतर तुम्हाला इथं नोंदणीचा स्रोत काय आहे ते विचारलं जाईल. त्यामध्ये तुम्ही आता तुम्ही जर बँकेतून भरला असेल तर ते इथं सिलेक्ट बँक सिलेक्ट करावी. जर तुम्ही सी एस सी मार्फत भरला असेल तर इथं सी एस सी पर्याय निवडावा. त्यानंतर फार्मर ऑनलाईन आणि इंटरमिडियरी हे जे दोन पर्याय आहे जास्त करून शेतकरी बांधव भरत नाही, त्यामुळे आपण फक्त बँकेतून भरला आहे की सी एस सीमधून भरला आहे ते इथं निवडावे. तर इथं आपण बँक हा पर्याय निवडून घेऊयात. त्यानंतर इथं अर्ज आणि पॉलिसी क्रमांक इथं आपल्याला टाकायचा आहे. तर मित्रांनो, आपल्याला जर आपण सी एस सीमधून अर्ज भरला असेल तर आपल्याला सी एस सीमधून पावती मिळतेच, परंतु जर बँकेत आपण पीक विमा भरला असेल तर तिथं आपल्याला सुद्धा आपल्याला एक ॲप्लिकेशन I D मिळत असतो. तर तो ॲप्लिकेशन I D तुम्ही बँकेत जाऊन विचारू शकता. तर तो ॲप्लिकेशन I D आपल्याला इथं टाकावा लागेल. तर तो ॲप्लिकेशन I D आपण इथं टाकून घेऊयात. त्यासाठी आपण तो ॲप्लिकेशन I D इथं सेव्ह करून ठेवलेला आहे, बँकेतून मिळवलेला आहे, कारण आम्ही सी एस सी मार्फत अर्ज भरला नव्हता, तो बँकेमार्फत इथं भरलेला होता, त्यामुळे तो ॲप्लिकेशन I D आम्ही बँकेतून मिळवलेला आहे. तर तोच ॲप्लिकेशन I D इथं आता नमूद करावा, म्हणजे पेस्ट करून द्यावा, किंवा तुमच्याकडे जर तो ॲप्लिकेशन I D असेल तर तो नमूद करावा. त्यानंतर यशस्वी या पर्यायावर क्लिक करावे. यशस्वी या पर्यायावर क्लिक केल्यानंतर आता इथं आपल्याला पॉलिसीची निवड करावी लागणार आहे. त्या ॲप्लिकेशन I डीमध्ये जी पॉलिसी असेल ती पॉलिसी इथं येऊन जाईल. पॉलिसी क्रमांक निवडल्यानंतर इथं विमा कंपनीचे नाव, शेतकऱ्याचे नाव, राज्य, त्यांचा खाते क्रमांक, मोबाईल क्रमांक, विमा हप्ता किती भरला आहे ते सर्व माहिती इथं येऊन जाईल. तर या यादीतून आपल्याला अर्जाची निवड करावी लागेल. तर इथं आपण खाली पाहू शकता पिकाचे नाव सोयाबीन, अर्ज क्रमांक म्हणजे आपला ॲप्लिकेशन I D इथं आहे, त्यानंतर सर्वे क्रमांक तसेच उपविभाग क्रमांक, अशा प्रकारे आपण किती विमा संरक्षित क्षेत्र किती आहे ते सुद्धा इथं दाखवलेले आहे. तर या यादीतून या अर्जाची निवड करून घ्यावी. तर आता अशा प्रकारचा इंटरफेस आपल्यासमोर येऊन जाईल. तर मित्रांनो, इथं लोकेशन, तुमच्या मोबाईलचं लोकेशन इथं ऑन करून घ्यावं, कारण इथं लोकेशन ऑन करणे इथं बंधनकारक आहे, तरच तुमच्या पीक नुकसानीचे म्हणजे फोटो इथं घेतल्या जातील. तर त्याकरिता ओके या बटनावर क्लिक करावे आणि तुमचं लोकेशन तुम्ही पाहू शकता इथं आपोआप सुरू झालेलं आहे. तर मित्रांनो, आता सर्वप्रथम जो पर्याय दिलेला आहे तो आहे घटनेचा प्रकार. तर कोणत्या घटनेमुळे इथं पिकाचे नुकसान झाले ते म्हणजे ते पर्याय आपण इथं निवडावा. तर इथं अतिवृष्टीमुळे आमच्या पिकांचे नुकसान झाले आहे. काल रात्रीला इतका मुसळधार पाऊस झाला की शेतातून पाणी वाहत होते, त्यामुळे इथं आपण एक्सेस रेनफॉल म्हणजेच अतिवृष्टी हा पर्याय निवडून घ्यावा. तुमचं जर वेगळ्या कारणाने नुकसान झालं असेल तर ते सुद्धा तुम्ही निवडू शकता. त्यानंतर घटनेचा दिनांक, आता आजची तारीख सव्वीस सप्टेंबर रविवार आहे, परंतु आमच्या पिकांचे नुकसान काल रात्रीला झालेले आहे, त्यामुळे आम्ही इथं पंचवीस सप्टेंबर शनिवार जे आहे ते निवडून घेऊ. त्यानंतर घटनेच्या वेळेस पीक वाढीचा टप्पा काय होता? मित्रांनो, घटनेच्या वेळेस सोयाबीन सोंगलेलं होतं की सोयाबीन सध्या उभं स्थितीत होतं ते इथं निवडावं लागेल. तर त्याकरिता स्टँडिंग क्रॉप आणि हार्वेस्टेड तसेच cut and spread bundle condition for drying अशा प्रकारचे तीन ऑप्शन दिलेले असतील. जर तुमचे पीक उभे असेल तर तुम्ही स्टँडिंग क्रॉप निवडावं, जर तुम्ही सोंगणी केलेली असेल तर इथं हार्वेस्टेड निवडावं आणि जर तुम्ही सोंगणी करून ते आपण बंडल बांधून ते आपलं आपलं हे लावलं असेल तर ते आपण निवडावं. तर आपण इथं स्टँडिंग क्रॉप आहे, सध्या सोंगलेलं नाही, तर इथं स्टँडिंग क्रॉप निवडून घेऊयात. त्यानंतर नुकसान भरपाईची संभाव्य टक्केवारी. तर मित्रांनो, जर तुमच्या पिकांचे जास्तीत जास्त नुकसान झाले असेल तर इथं जेवढे नुकसान झाले असेल तेवढी टक्केवारी नोंदवावी. तर मित्रांनो, काल मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे इथं आम्ही जवळपास ऐंशी टक्के नुकसान झालेलं आहे, त्यामुळे इथं ऐंशी टक्के आम्ही निवडलं. त्यानंतर शहरामध्ये आपल्याला काही आपण नाही लिहिलं तरी चालेल, परंतु इथं आपण लिहू शकतो अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान. तर अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान हे इथं शेरा यामध्ये लिहून घ्यावे किंवा नाही लिहिलं जरी तरी चालेल, ते मॅन्डेटरी नाही. त्यानंतर फोटो अपलोड करा म्हणून एक पर्याय आपल्याला दिसत असेल. तर इथं आपण आता आपल्या पिकाचे इथं मुख्य जे पीक आहे, जे आपण नुकसान झालेले पीक आहे त्याचं इथं फोटो घ्यावे लागेल. तर मित्रांनो, त्याकरिता इथं फोटो अपलोड करा हे जे ऑप्शन आहे त्यावर क्लिक करावे. इथं हे बाण दिसत आहे त्यामध्ये. त्यानंतर आपल्याला इथं आता कॅमेरा सिलेक्ट करावा लागणार आहे. आणि जर मित्रांनो आपल्या मोबाईल फोनचं लोकेशन ऑन नसेल तर इथं फोटो घेतला जाणार नाही, तो अपलोड होणार नाही किंवा काही अडचण येईल. त्यामुळे आपल्या मोबाईलचं लोकेशन आधी ऑन करून घ्यावं, त्यानंतरच हा फोटो घ्यावा. तर कॅमेरा या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता आता कशा प्रकारे इथं आमच्या तुम्ही पाहू शकता शेतात पाणीच पाणी साचलेलं आहे. हे इथं अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, इथं आपण हा फोटो इथं घेऊन घेऊ. तर फोटो व्यवस्थितरित्या घेऊन घ्यावा, पिकांचे नुकसान कशा प्रकारे झाले हे विमा कंपनीला सुद्धा माहीत पडावे म्हणून फोटो व्यवस्थितरित्या घेऊन घ्यावा आणि इथं राईट क्लिक करून द्यावे. या पर्यायावर क्लिक केल्यानंतर आपला फोटो इथं आलेला आहे, तो अपलोड होऊन जाईल. त्यानंतर आता व्हिडिओ अपलोड करायची गरज नाही, कारण व्हिडिओ जर अपलोड करत बसलो तर ॲप पुन्हा चालणार नाही आणि आपला व्हिडिओसुद्धा अपलोड होणार नाही. त्यानंतर सादर करा या पर्यायावर क्लिक करावे.
तर मित्रांनो, सर्व माहिती व्यवस्थित भरल्याची खात्री करावी आणि मुख्यतः आपली जी तारीख आहे ती व्यवस्थित निवडावी मित्रांनो मित्रांनो कारण काल आमचे पिकांचे नुकसान झाले, आम्ही आजची तारीख निवडली, म्हणजेच बहात्तर तासांच्या आत आम्ही पीक विमा क्लेम करत आहोत. त्यामुळे आता लवकरच जे विमा प्रतिनिधी असतील ते पंचनामे करायला येतील. नाही आले तर तुम्ही त्यांच्या कार्यालयात जाऊन त्यांना पंचनामे करायला इथं आणा शेतात. कारण पीक विमा मित्रांनो, विमा कंपन्या एवढ्या आता लबाड झालेल्या आहेत, क्लेम करून सुद्धा पीक विमा देत नाहीत. त्यामुळे पंचनामे करायला लावा त्यांना आणि नंतरच सर्व खात्री करूनच त्यांच्याकडून आपला अर्ज हा सबमिट झाला आहे की नाही ते चेक करावे. तर मित्रांनो, सर्व माहिती व्यवस्थित भरल्याची खात्री केल्यानंतर सादर करा या पर्यायावर क्लिक करावे. थोडं इथं वेळ घेईल मित्रांनो, जर वेळ जरी घेतला तरी चालेल, थोडं थांबावं, इथं प्रतीक्षा करत राहावी. तर प्रतीक्षा करत राहावी मित्रांनो, जर लवकर सबमिट होत नसेल तर पुन्हा एकदा प्रतीक्षा करावी, म्हणजे पुन्हा एकदा ट्राय करावं आणि पुन्हा जरी होत नसेल तरी नेहमी नेहमी इथं करत राहावं, जेणेकरून कारण कसं होते की नंतर ॲप चालणार नाही, आपला वेळ निघून जाईल, बहात्तर तासांच्या आत होणार नाही. त्यामुळे आपण हे पुन्हा पुन्हा ट्राय करत राहावं. तर मित्रांनो, इथं पुन्हा पुन्हा ट्राय करतच राहावं, जेणेकरून आपल्या पिकांचे नुकसान, आपला पीक विमा आपण क्लेम इथं करण्यापासून वंचित राहणार नाही. त्यामुळे इथं ट्राय करत राहावं. तर इथं तर मित्रांनो, इथं थोडा वेळ प्रतीक्षा केल्यानंतर इथं तुम्ही पाहू शकता आमचा क्लेम इथं सबमिट झालेला आहे आणि इथं आम्हाला मेसेज सुद्धा आलेला आहे, तसेच आमचा डॉकेट I D सुद्धा इथं आम्हाला मिळालेला आहे. तर या डॉकेट I G I डीची एक स्क्रीनशॉट इथं घेऊन घ्यावं. तर मित्रांनो, स्क्रीनशॉट घेतल्यानंतर ते सेव्ह करून ठेवून द्यावं, जेणेकरून पुढच्या संदर्भासाठी आपल्याला ते उपयोगात आणता येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे इथं जर सबमिट होत नसेल तर थोडी प्रतीक्षा करावी, जेणेकरून आपला पीक विमा क्लेम सबमिट करण्यापासून आपण वंचित राहणार नाही. त्यानंतर ठीक आहे या पर्यायावर क्लिक करून आपण आपला इथं पीक विमा क्लेम सबमिट केलेला आहे आणि इतर जर काही पॉलिसी असतील त्यासुद्धा आपण इथं भरू शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे Crop insurance या ॲप्लिकेशनद्वारे जर तुमच्या पिकांचे नुकसान झाले असेल तर तुम्ही क्लेम करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे काल रात्रीला झालेल्या मुसळधार पावसामुळे आमच्या सोयाबीन पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. त्यामुळे झालेल्या पीक नुकसानीची पूर्वसूचना इथं बहात्तर तासांच्या आत देणे बंधनकारक होती. त्यामुळे इथं आज मी Crop insurance या ॲप्लिकेशनच्या मदतीनं इथं पीक विमा क्लेम केलेला आहे. आणि जर मित्रांनो तुमच्या पिकांचे सुद्धा इथं नुकसान झाले असेल तर बहात्तर तासांच्या आत तुम्ही झालेल्या पीक नुकसानीची पूर्वसूचना संबंधित विमा कंपनीला देऊ शकता, तरच तुम्ही पीक विम्यासाठी पात्र ठराल. कारण नंतर ह्या पीक विमा कंपन्या सरसकट पीक विमा देणार नाही, ते म्हणतील तुम्ही बहात्तर तासांच्या आत क्लेम केला नाही. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि लवकरात लवकर आपले पीक विमा क्लेम करून घ्या, जेणेकरून तुम्ही पीक विमा मिळवण्यापासून वंचित राहणार नाही. तसेच मित्रांनो, जर तुम्ही आधीसुद्धा पीक विमा क्लेम केले असेल तर पुन्हा एकदा करून घ्या, जेणेकरून तुम्ही म्हणजे आधीचं जर रिजेक्ट झालं तर हे तरी तुमचं राहील पीक विमा क्लेम. त्यामुळे मित्रांनो, Crop insurance या ॲप्लिकेशनच्या मदतीनं पीक विमा क्लेम कसा करावा याची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेतली. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि जर तुम्ही आतापर्यंत आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच उपयुक्त आणि माहितीपूर्ण व्हिडिओज तुम्ही नेहमी पाहू शकाल.
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसोबत. धन्यवाद.